राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला जवळजवळ युटुब या क्षेत्रामध्ये आता दोन ते अडीच वर्षे पूर्ण झालं ती, आणि या दोन ते अडीच वर्ष या काळामध्ये ना आपण काय कमावला मित्रांनो, कमावला तर जास्त करून माणसं कमावली, मित्रमंडळी कमावली सगळ्यात जास्त करून. आता या माध्यमातून आपल्याला यूट्यूबचं पेमेंटचं पण व्हिडिओ मी बनवला बऱ्याच वेळेस, पेमेंट पण भेटला, काहीच आपल्याला आपला प्रपंच चालेल एवढी थोडक्यात आपली कमाई पण होते. पण पैशापेक्षा अनमोल किमतीची माणसं कमावली. मित्रांनो, या जीवनामध्ये आपल्याजवळ किती पैसे आहे आणि आपण किती श्रीमंत आहोत यापेक्षा आपण मनाने किती श्रीमंत आहेत आणि आपल्याजवळ माणसं किती आहेत ही सगळ्यात मोठी श्रीमंती आहे मित्रांनो. आपण माणसं कमवणे, माणुसकी ह्या सगळ्यात ही मोठी श्रीमंती आहे मित्रांनो. आणि ह्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण माणसं जास्त कमवले, पैसे तर भेटतातच थोडे थोडे, आणि ही एक आपली मेहनत आहे, आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला भेटलंच. तर मित्रांनो, बऱ्याच वेळेस यूट्यूबचा पेमेंटचा व्हिडिओ आपण बनवलं होतं. तर आज सुद्धा आमचा एक छोटासा यूट्यूबचा एक पेमेंट झाला होता. आणि मित्रांनो, प्रत्येक माणूस कष्ट करीत असताना ना, मेहनत करीत असताना कोणत्याही क्षेत्रामध्ये असो, मग शेती असो, व्यवसाय असो, तर प्रत्येकाचा काही ना काही स्वप्न राहत आहे. तर तसंच आमचं पण एक याच्यामधून एक छोटासा स्वप्न आहे. तर तो रामदाच्या आईचा कोणता स्वप्न आहे आता तिथं सांगणारच आहे आपल्याला. पण प्रपंच आहे ना मित्रांनो, एक बैलगाडीप्रमाणे दोन चाका समान असली तर मग तो प्रपंच व्यवस्थित चालतो आहे, दोन्ही चाका. तसा दोन नवरा बायको म्हणला का या प्रपंचाची, या प्रपंचरूपी गाडीची, बैलगाडीची दोन चाका आहे ती. त्याचप्रमाणे मित्रांनो कसं आहे का, आता मी आतापर्यंत व्हिडिओ बनवायला बाहेर जातोय, पण यात सगळ्यात मोठं योगदान, सगळ्यात मोठं सहकार्य रामदाच्या आईचं सुद्धा मला आहे. तर मग मित्रांनो, मी ज्यावेळेस बाहेर जातोय ना फिरायला, त्यावेळेस घरची सगळी कामं ॲडजस्ट करायचं काम रामदाची आई करते बाकीचे, आणि मला वेळोवेळी व्हिडिओ बनवायला सुद्धा आजपर्यंत सहकार्य केला. तिला काही जास्त बोलता येत नाही, त्याच्यामुळं मी तिला काही जास्त व्हिडिओमध्ये बोलायला देत नाही. असो, तर प्रत्येक बायकोचं आपल्या नवऱ्यावर काहीतरी कष्ट, आपल्या थोडंसं स्वप्न राहतं प्रत्येकाचा प्रपंच आहे मित्रांनो. तर रामदाच्या आईचा काय म्हणणं आहे, तिचं काय स्वप्न आहे, तर तुझं काय स्वप्न आहे?
तर आता हे म्हणतात ती व्हिडिओ बनवायला बाहेर जावं लागत आहे, मग घरचा करते मी ॲडजस्ट. तर आता ते केल्याशिवाय पर्याय नाही. तर आपल्या भावा बहिणीची सगळीची म्हणजे असं नवीन व्हिडिओ पा पाहण्याची इच्छा राहते, पण ते बाहेरच भेटत होती. मग ते बाहेर गेलं का मग मी सगळा घरचा ॲडजस्ट करते. तर त्याच्यातून थोडेच फार आपल्याला पैसे भेटत होती, तर ते आपली चालत त्याच्यावर थोडासा परपंच.
आपला परपंच तर चालतोयच, पण मग आपली काही स्वप्न राहते ती, पण सगळी स्वप्न पूर्ण होते ती असं नाही. तर त्याच्यात आमचं हाय छोटंसं स्वप्न, तर आपले छोटासा बा जरा बऱ्यापैकी घर व्हावा.
आणि मित्रांनो कसं आहे स्वप्नांचा, आपण जीवन जगत असताना या सगळ्या गोष्टी करत असताना मेहनत करत असताना स्वप्न हे नक्कीच पाहिलं पाहिजे, पण त्या स्वप्नांचा पाठलागसुद्धा केला पाहिजे. आता समजा मी म्हटलो मला डॉक्टर व्हायचे, तर शाळेमध्ये सुद्धा आपण शिकत असताना स्वप्न पाहतो मी डॉक्टर होईल, मी वकील होईल, कोण शिक्षक होईल. पण आपण शाळेमध्ये आता हे स्वप्न जे पाहिजे तर अभ्यासही करावा लागतोय, नाही तर नुसतं स्वप्न पाहायचा आणि मेहनत नाही करायची ह्या गोष्टीला म्हणजे अर्थ नाही उरत मित्रांनो. आणि मग त्या स्वप्नाचे पाठलाग जर नाही केला तर ते आपली स्वप्न पुरी होत नाही. आता तसं स्वप्न, आता आपण स्वप्न म्हणलं का आपण म्हणणार मला मोठा बंगला बांधायचे, पण त्यासाठी सुद्धा मित्रांनो आपला तेवढी मेहनत पाहिजे ते आपला, आणि सगळी स्वप्न आपली पूर्ण नाही होत मित्रांनो. जेवढं आपल्या नशिबात आहे तेच आपल्याला भेटत आहे, या व्यतिरिक्त आपल्याला कधी जास्त भेटत नाही. जे आज आपल्याजवळ नशीब आपल्या मेहनतीचाच फळ आपल्याला मेहनतीनंच जे जेवढी मेहनत आहे तसेच आपल्याला भेटते मित्रांनो. आणि आता काल नुकताच आपला युट्यूबचा एक पेमेंट झाला होता, तर रामदाच्या आईचा स्वप्न होता का आपण एक गॅस घ्यायचा, स्वत छोटासा गॅस. आता आम्ही बऱ्याच वेळेस म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवायचो का चुलीवर आमचा स्वयंपाक असायचा आणि आजही चुलीवरच राहतोय. मग बऱ्याच मित्रांनी कमेंट केली का तुम्ही एक गॅस घेऊन टाका. तर चला या माध्यमातून एक यूट्यूबची आठवण म्हणून पैसे तर काही खर्चून जातात, रामदाची आई म्हणतो ते आपण एक गॅस घेऊ. तर तो गॅस घेतला, तुला कसा वाटला?
गॅस घेतलो म्हणजे आधी वाटायचा बा दुसऱ्यांका गॅस राहायचं म्हणजे मग वाटायचा का गॅस घ्यावाच, पण मग पैसे नाही राहायचे. पण मग या आपल्या सगळ्या भावा बहिणींच्या ब सहकार्याने आणि आपल्या तुमच्या कष्टानं म्हणा आपले छोटासा गॅस घेता आला तर भारी वाटत आहे.
तर पाहत असताना आतापर्यंत आपण ह्या चुलीवर स्वयंपाक करत होतो आणि अजूनही करणारच आहे ते. मग असं वाटलं आम्हाला का एक छोटासा गॅस घ्यावा. आता गॅसचा कसं आहे मित्रांनो, ह्या धुरापासून थोडासा आता हा जो धुरापासून थोडासा त्रास होऊ नये म्हणून. आणि काय होत आहे आता आपली घरा सर्वसाधारण पत्रेची, आणि मग ह्या धुरामुळे असा काळा भीती पत्र काळं होतं. आता याच्यासाठी सेपरेट पडायला लागते, पण मग आपल्या सेपरेट पडाय नाही असो. तर मग मित्रांनो ह्या पहा इकडं साईडला हे गॅस घेतला आपण काल, सिलेंडर गॅस.
आणि स्वयंपाक पण झटपट होतोय. तिकडं चुलीवर जरी डाळ शिजली तरी इकडं आपला भात शिजतोय आणि इकडली शेगडी पेटवली तर आपल्या भाकरी पण होतात, म्हणजे झटपट स्वयंपाक होतोय आणि धुरापासून सुद्धा थोडासा संरक्षण होत आहे. मग हा सिलेंडर गॅस घेतला आहे आपण हा पहा काल, आणि हा आपण यूट्यूबच्या पेमेंटमध्येच घेतला मित्रांनो. ही आपल्या यूट्यूबच्या कमाईमधून घेतला. एक आपली यूट्यूबची पण आठवण राहते आणि आपण यूट्यूबमधून म्हणजे आता पैसा खर्चून जातो आहे कुठंतरी, पैसा मग हा आपण चांगल्या कामासाठी वापरला जातो आहे. चला अजूनही काही आपली थोडी थोडी म्हणजे स्वप्न आमचं चॅनल सांगितलं एक घर बांधावं, तर एक घराचा पण आपला स्वप्न होणारच आहे पूर्ण. आणि दोस्तांनो, आप आपण या सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणात राहतोय आणि या निसर्गरम्य वातावरणात आपला जन्म हे एक आपलं भाग्य आहे मित्रांनो. आणि याचाच फायदा उठवत आपले व्हिडिओ या निसर्गरम्य वातावरणात सुद्धा होतात. आजपर्यंत आम्हाला आपल्या सगळ्या बंधू भगिनींनी भरपूरच सहकार्य केलं आहे आणि इथपर्यंत आज आमचं चॅनल नेऊन ठेवलं आहे. केवळ आमचं कष्ट आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद. तर मित्रांनो, आपला पण सगळ्यांचा परिवार एकदम सुखी राहावा, आपली सगळ्यांची पोराबाळा एकदम सुखी राहावा, आमच्या सगळ्या मित्रपरिवाराचा परिवार सुखी असावा, ह्यासुद्धा आमचा एक महत्त्वाचा आणि महत्त्वाचा आणि मोठा स्वप्न आहे मित्रांनो. आणि प्रत्येकानं कष्ट करा, मेहनत करा, कष्टाला फळ ह्या भेटत आहेच. अजून असा तरी नाही झाला का भरपूर कष्ट केलं आणि फळ नाही भेटला. कष्टाला फळ भेटतच, पण कधी कधी त्याला उशीर पण लागतो मित्रांनो. आणि पहिल्या सुरुवातीला का होईना आम्ही एक वर्षभर आम्ही ही मेहनत आमची भरपूरच व्यर्थ गेली होती, पण हळूहळू नंतर ती पूर्ण झाली. बरेच आमचे यूट्यूबर बांधव आहेत, काही गोष्टी म्हणजे कंटाळे यूज येत नाही म्हणून यूट्यूबवरती कंटाळे त्यांनी युटुब सोडला. पण युटुब सोडू नका, कधी ना कधी मेहनत ही वाया जात नाही. पण काही गोष्टी या उशिराच होत राहतात मित्रांनो. मी आता सांगितलं आपल्याला, नक्कीच मेहनत करा, कोणावरती जळू नका मित्रांनो. कोणी प्रगती करत असेल ना तर तो ज्या प्रमाणात प्रगती करतोय ना त्याप्रमाणे आपण पण करा, पण त्याची प्रगती चालेल ती मागं कशी येईल, त्याचं पाय मागं कसं खेचायचं, हे काम मुळात करू नका मित्रांनो. कारण ह्या वाईट काम आहे, हे काम जर आपण केला तर पण जो करतो ना हे काम वाईट काम, कोण कपट कारस्थान ह्या गोष्टी ज्या करायचं काम करते ना त्यांनासुद्धा पुढं सावध राहायचा ह्या गोष्टींसाठी, का आपण केलेलं कर्म हे एक दिवस आपल्याला फेडा येणार आहेत.
कमीत कमी एवढं तर वाईट काम करू नका की पुढं आपल्याला ते पचलं पाहिजे, पुढं आपली तो पण आघात सहन झाला पाहिजे. जितकं तुम्ही वाईट काम कराल ना मित्रांनो, तितकंच वाईट दिवस तुमचे येणार. मित्रांनो, एक कुठंतरी मी वाचले, ऐकण्यात आहे माया, का ज्यावेळेस माणूस दुसरे कपट कारस्थान करताय, दुसरे जळत आहे, त्यावेळेस जोपर्यंत आहे ना त्याचं काहीतरी भाग्य आहे तोपर्यंत त्याचा विजय नक्कीच राहतोय. आणि अशाच माणसाने समाजात जास्त मान राहत आहे, जे दुसरे नेहमी कपट कारस्थान करीत राहतात, दुसरे जळत राहतात, दुसऱ्याचा वाईटच व्हावा ही ज्यांची इच्छा राहते ना मित्रांनो, त्यांचं समजायचं का चांगलं दिवस आता संपत आलं, कारण ती दुर्बुद्धी केली राहते वाईट करायचा. जोपर्यंत त्यांचं भाग्य येत ना काही तर पुण्य, तोपर्यंत त्यांचा विजय राहतोय. एकदा का त्यांचं ते भाग्य संपलं का त्यांनी केलेल्या कर्माचं फळ दिले असा बघा यांना असं होत आहे तर त्यांच्या घरात कोणतरी आजारी पडणार, असा आजार जडणार त्यांनी त्यांच्या घरामध्ये का ते कधीही बरं न होणार, किंवा चारही बाजूला संकट, हे संकटाचा सामना करावा लागतोय आणि नंतर त्याला कुठल्याही समाजात मान भेटत नाही. अशा पद्धतीने हे कर्माचे फळं राहतात मित्रांनो. सांगायचं तात्पर्य असा का मेहनत करा, आपण स्वतः मेहनत करा, दुसऱ्याच्या मेहनतीवर मुद मुक्क म्हणजे जळू पण नका मित्रांनो कधीच. कारण प्रत्येक माणूस, आता मी मेहनत करतोय, तुम्ही मेहनत करताय, म्हणजे अनेक शेतकरी मित्र मेहनत करताय, यासाठी किती कष्ट राहतात हे जेच त्याला माहीत राहत आहे. असो मित्रांनो, आपण सहकार्य प्रत्येकाला हे जसं सहकार्य करता येईल तसं करतोय. प्रत्येकाच्या काही घरी येऊन आपली सहकार्य करता येत नाही. आजपर्यंत आपल्याला ज्या ज्या मित्रपरिवारांना म्हणजे सहकार्य मागितला त्यांनी सहकार्य केला, पण मग प्रत्येकाच्या घरी कोण कुठं राहत आहे, कोण कुठं राहत आहे, घरी जाऊन आपल्याला सहकार्य करणं शक्य होत नाही. आणि फोनवर जेवढा बोलून सहकार्य करता येईल ना तेवढा आपण सहकार्य करायचं काम करतोय मित्रांनो. हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.